ओम नमो भगवते वासुदेवाय कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय कृष्णं वंदे जगद्गुरुं. दक्ष प्रजापती यांना दहा हजार पुत्र झाले. दक्षाने त्यांना प्रजा उत्पन्न करण्याची आज्ञा केली, परंतु नारायण सरोवराच्या जलाचा स्पर्श झाल्यावर त्यांना परमहंस धर्म आचरण्याची बुद्धी झाली. त्यांना तेथे नारद मुनी भेटले. दक्षाच्या दहा हजार पुत्रांना नारद मुनींनी प्रश्न विचारले. त्यापैकी काही प्रश्न व त्यांची उत्तरे मी आपणाला सांगतो. जेथे एक पुरुष आहे ते देश कोणता? त्याचे उत्तर म्हणजे शरीर. या शरीरामध्ये ईश्वर रूप पुरुष एकटाच राहतो. दुसरा प्रश्न, अशी कोणती गुहा आहे जेथे जाता येते पण परत येता येत नाही? ते म्हणजे प्रभूचे चरण. प्रभुधामाला गेल्यावर परत येता येत नाही. एकदा मनुष्य भगवंताच्या चरणामध्ये लीन झाला, त्याला पुन्हा जन्म मरणाचा फेरा नाही. परस्पराविरुद्ध दिशांना वाहणारी नदी कोणती? संसार. संसाररूपी जी नदी आहे ती प्रवृत्ती आणि निवृत्ती, ती प्रवृत्ती आणि निवृत्ती अशा दोन दिशांना परस्पराविरुद्ध वाहते. आपल्या डोक्यावर फिरणारे चक्र कोणते? कालचक्र. प्रत्येक मनुष्याच्या, जो प्राणी जन्माला आलेला आहे त्याच्या डोक्यावर नेहमी कालचक्र फिरत असते, कारण कालाचा महिमा वेगळा आहे. तो आपणाला कधी घेऊन जाईल हे आपणाला माहीत नाही. नारद मुनींनी दक्षांच्या अशा दहा हजार मुलांना प्रश्न विचारले आणि त्यांना मार्गदर्शन केल्यामुळे पूर्ण पुत्र निवृत्तीपरायण झाले. दक्षाला त्याचा राग आला आणि दक्ष प्रजापतीने नारदांना, तू माझ्या पुत्राला निवृत्तीपलायन केले. म्हणून क्रोधित होऊन नारद मुनींना शाप दिला, तू एके ठिकाणी राहणार नाहीस. नारद मुनींनी तो शाप स्वीकारला. तेव्हापासून नारद मुनी स्वर्ग मृत्यू पाताळ या तिन्ही लोकांमध्ये दक्ष प्रजापतीच्या शापामुळे भ्रमण करीत असतात. तेव्हा शापाच्या बदल्यात नारद मुनींनी दक्ष प्रजापतीला सांगितले की तुझ्या घरी पुष्कळ कन्या जन्म घेतील. तेव्हा दक्ष प्रजापतीला साठ कन्या झालेल्या आहेत. त्यापैकी आदितीच्या घरी बारा बालक झाले. त्यामधील एकाचे नाव त्वष्टा, त्याचा पुत्र म्हणजे विश्वरूप. एक दिवस इंद्र त्याच्या सिंहासनावर बसलेला असतो, तेव्हा एक इंद्रांचे गुरु बृहस्पती यांचे तेथे आगमन होते. परंतु इंद्र आपल्या गुरुचे आगमन होताच त्यांचे पाहुणचार करत नाही, उठून उभा टाकत नाही. तेव्हा बृहस्पती इंद्राला शाप देतात, तू दरिद्री होशील आणि संपत्तीच्या मदाने जर कोणाचा मान ठेवण्यास विसरलास तर दरिद्री झाल्याशिवाय तू ताळ्यावर येणार नाहीस. इकडेही दैत्यांना गोष्ट कळते, राक्षसांना कळते आणि ते देवावर आक्रमण करतात. तेव्हा सर्व देव मिळून ब्रह्मदेवाकडे जातात आणि ब्रह्मदेव सांगतात, आदिती जी प्रजापतीची कन्या आहे, तुम्ही त्या विश्वरूपाला शरण जा, त्यांची सेवा करा, त्यांना बृहस्पतींच्या गादीवर बसवा. बाबांनो, हे विश्व म्हणजे जग आहे. विश्वरूपाला सर्व जेड आणि चेतन वस्तूमध्ये विष्णूला पाहतो, तो म्हणजे विश्वरूप.
सोनाराला कोणत्याही दागिन्यामध्ये सोने दिसते, त्याप्रमाणे ज्ञानी पुरुष बाह्य आकाराला महत्त्व देत नाहीत. विश्वरूप तसेच आहे. देवांच्या सांगण्यावरून सर्वजण मिळून विश्वरूपाला शरण गेले. विश्वरूपाने देवांना नारायण कवच दिले आणि नारायण कवच जे काही स्तोत्र आहे त्यांच्या साहाय्याने देवांना राज्य परत मिळाले. विश्वरूपाचा आश्रय घेऊन देवांनी दैत्यांचा पराभव केला. काम, क्रोध, लोभ, मद आणि मत्सर या दैत्यांचा नाश ब्रह्मदृष्टीनेच होतो. नारायण कवच म्हणजे काय? चिलखत. जसे आपण युद्धाच्या प्रसंगी आपल्या शरीरावर चिलखत टाकतो आणि शत्रूपासून आपल्याला धोका होणार नाही याची काळजी घेतो, तसे नारायण कवच हे मंत्रात्मक चिलखत आहे. नारायण कवच धारण करणे म्हणजे भगवान श्री हरी नारायणांचा आश्रय घेणे. नारायण कवच मंत्रात्मक रूपामध्ये धारण करणाऱ्याने शरीराच्या प्रत्येक अंगाचा न्यास केला पाहिजे. कोणतेही सत्कार्य करण्यापूर्वी कोणतेही सत्कार्य करण्यापूर्वी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करूनच नारायण कवच म्हणावे. त्या नारायण कवच मंत्राचा मराठीतील सारांश पुढील प्रमाणे आपल्याला सांगतो. हे मत्स्यरूपी भगवंता, जलातील जीवजंतूपासून आणि वरुणाच्या पाशापासून माझे रक्षण कर. ब्रह्मचारी बटूचे रूप धारण करणाऱ्या वामन भगवंता, तू माझे रक्षण कर. हे विश्वरूप त्रिविक्रमरूपी भगवंता, तू माझे आकाशामध्ये रक्षण कर.
हे सर्वव्यापक भगवंता, हे श्रीहरी, सदा सर्वदा आमचे रक्षण कर. नारायण कवच मंत्र हा संस्कृत मधून पाठ करून म्हणावा. यातील जो शेवटचा श्लोक आहे तो म्हटल्यामुळे मनातील भीती आणि उद्योग दूर होतात. नारायण कवच म्हटल्यामुळे मनुष्य निर्भय होतो. आपण जाग्रत अवस्थेमध्ये जे काही पाहतो, ज्याचा विचार करतो, ते आपल्याला स्वप्नात दिसते. स्वप्नात अनेक गोष्टी उत्पन्न होतात. आपल्या स्वप्नातला साक्षी हा कल्पित असतो. हे सर्व जग ईश्वर स्वरूप आहे असे मानले की मन निर्भय होते. नारायण कवच ही ब्रह्मविद्या आहे. आपण जो व्यवहार करतो, व्यवहारामध्ये ब्रह्मदृष्टी ठेवणे महत्वाचे आहे. आणि ज्यांची ब्रह्मदृष्टी स्थिर झाली त्या संतांची संधी करण्याची सेवा मिळणे फार दुर्लभ आहे. देवांना ती संधी मिळाली आणि त्यांना नारायण कवच प्राप्त झाले आणि त्या कवचाच्या आधाराने त्यांना आपले राज्य परत मिळाले. म्हणून आपण पूर्वेकडे आणि उत्तरेकडे मुख करून नारायण कवच अवश्य म्हणावे. भगवान श्री हरी नारायण यांची प्रार्थना अवश्य करावी, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी आल्याशिवाय राहणार नाही. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.